दर्गा वेस ते पाणीवेस रस्त्याचं काम सुरू करण्याच्या मागणीसाठी नागरिकांचा रास्ता रोको. उद्घाटन होऊन वर्ष लोटलं तरी काम बंदच. Jalna शहरातील दर्गा वेस ते पाणीवेस रस्त्याचं उद्घाटन झालेलं काम तात्काळ सुरू करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक 30 रोजी सोमवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात शहरातील शेकडो नागरिक सहभागी झाले होते. या रस्त्याचं कामाचं उद्घाटन होऊन एक वर्ष लोटलं तरीही अजून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत नसल्यानं रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी एकत्र येत महापालिकेच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन केले. Jalna शहरातील पंचमुखी महादेव मंदिर पाणीवेस ते दर्गावेस रस्त्याची दुरावस्था झाली आहे. पंचमुखी महादेव मंदिर ते दर्गावेस पर्यंतच्या रस्त्याचं काम तातडीनं करा अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. या परिसरात दुर्गंधीची समस्या निर्माण झालेली आहे. रस्त्याची झालेली दुरावस्था, अंडरग्राऊंड नाली नसल्या कारणामुळे सर्व घाणीचं साम्राज्य आणि विद्युत पोल रस्त्याच्या मधोमध असल्यानं दररोज होणारे अपघातांचे संकट नागरिकांच्या जीवावर बेतलं आहे. या परिसरातून जाणारा हा मुख्य रस्ता आहे, त्यामुळे येथून सतत रहदारी चालू असते. मोठमोठी अवजड वाहनं येथून वाहतूक करतात. या सर्व कारणांमुळे येथील घाणीचं साम्राज्य, रस्त्याची दुरावस्था, त्यामुळे उडणारी धूळ ही आरोग्यास अतिशय घातक ठरत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना आणि बालकांना मलेरिया, डेंग्यू यांसारखे आजार पसरत असून त्यांचा जीव धोक्यात असून महानगरपालिका नागरिक समस्याकडे दुर्लक्ष करत आहेत. पाणीवेस ते दर्गावेस या रस्त्यावर हे आंदोलन करण्यात आलं. मागील अनेक वर्षापासून पाणीवेस ते दर्गावेस या रस्त्याचं काम प्रलंबित असून रस्ता अरुंद असल्यानं वाहनधारकांना आपली वाहनं चालवताना मोठी अडचण येते. यामुळे वारंवार वाहतूक कोंडी निर्माण होतीये. या रस्त्याच्या कामासाठी नागरिकांनी यापूर्वी अनेक वेळा महापालिकेकडे निवेदनं दिली, मात्र अद्यापही रस्त्याचं काम सुरू झालेलं नाहीये. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आज रस्त्यावर उतरत रास्ता रोको आंदोलन केलं आणि तातडीनं रस्त्याचे काम सुरू करण्याची मागणी केली आहे. यावेळी महापालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन महापालिकेच्या अभियंत्यांना देण्यात आले. दरम्यान महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ कामाला सुरुवात करत असल्याचं आश्वासन नागरिकांना दिल्यानं हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. दरम्यान या एक तास सुरू असलेल्या आंदोलनामुळे पाणीवेस भागात वाहतूक चांगलीच विस्कळीत झाली होती.
वंदे हे महानगरपालिकाचं करायचं का? काम करा, काम करा. महानगरपालिकेचं करायचं काय? भारत माता की वंदे, वंदे.
महाराणा प्रताप की.
आम्ही आज जे आंदोलन केलेलं आहे, हे आंदोलन आहे पाणी बेस राजमहल टॉकीज दर्गा बेस हे रोड बनवण्यासाठी. हा रोडचा उद्घाटन होऊन कमीत कमी 8 ते 10 महिने झालेले आहे. उद्घाटन माननीय माजी आमदार साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे आणि काम थांबण्याचं कारण ते सांगत आहे आम्हाला की इलेक्ट्रिक पोल शिफ्टिंग नाही होत आहे, म्हणून आम्ही काम थांबलेलं आहे. तर त्यासाठी आज 8 ते 10 महिने झाले, आम्ही दोनदा महानगरपालिकेला निवेदन दिलं, निवेदन देऊन आलो. आता 8 दिवसा पहिले आम्ही कलेक्टर साहेबाला, माननीय SP साहेबाला, उप आयुक्त साहेबाला, आयुक्त साहेबाला सगळ्यांना निवेदन दिले आणि आज हे रास्ता रोको केलं आहे. तर आम्हाला इथं आज साऊथ साहेबांनी येऊन लेखी हमी दिली की आम्ही काम चालू करतो आहे, त्यांचं मटेरियल आलेलं आहे, म्हणून त्यांचं म्हणणं ऐकून आम्ही आज हे आंदोलन इथं थांबवतो का. परंतु एक सांगतो, यांनी जर काम नाही केला या आठवड्यात तर पुन्हा एकदा याच्याहून मोठं आंदोलन आम्ही करणार, याची मी हमी देतो.
बड़े पैमाने पे
माझं नाव सेवकराम मदनलाल नारियलवाले.
सर, यहाँ पे जो है तो
नहीं,
22 जनवरी को अतिक्रम उठाए.
आप भी खड़े रहो.
अब अतिक्रम उठाए कि ये बोल के उठाए कि भाई रोड बनना है, पानी बेस से लेके दरगाह बेस तक के. यहाँ पर इसमें दो मंदिर है, फिर वो बच्चे स्कूल के आते जाते पूरे रोड से, और ये रोड इतना गंदा होगा कि हमको बाहर के नागरिक, हमारे गेस्ट आए तो हमको नाम रख के जाते. पूरा गोबर पड़ा है, पूरा रास्ते पे कचरा पड़ा है. और दूसरी बात, नगर पालिका ने 22 जनवरी को अतिक्रम बोल के सब दुकानें तोड़ी है, तो उसका मलबा भी नहीं उठाए. आप बोलो ये रोड पे, ये रास्ते पे हम लोग कैसे रहना? और आप बनाओ बोले तो बोलते पोल शिफ्टिंग बाकी है, ये बाकी है, वो बाकी है. अरे भाई, ये मैटर उनका है, नगर पालिका का. नगर पालिका पूरे जालने को चला रहा. तो ये एक रोड बनाने के लिए क्या है? एक रोड हमारे को जल्द से जल्द बना, हमारे ये मांग है और कुछ नहीं है. हमने जो आज रास्ता रोक आंदोलन इसलिए किया है कि हमको हमारे रास्ता सही होना.
माझं नाव कस्तुरा अशोक ढवळे. आम्ही आंदोलन याच्यासाठी केलंय की आमच्या रस्त्याचं उद्घाटन व्हायला एक वर्ष झालं, अजून त्यांनी काहीच काम केलं नाही. ते पोलची अडचण दाखवता, ठीक आहे, पोलची अडचण तुम्ही पटकन बाजूला करा ना. ते झालं की रोडचा रस्ता चालू होता. आम्हाला किती त्रास आहे, आमचे मुलं बिमार पडतात, कोणी गाडीवरनं आले की तिथं पटके खायला लागले. रस्ता आम्हाला असं चालता येणार नाही पाऊस पडला की. आमच्या रस्त्याचं काम पटकन चालू आहे, याच्यासाठी केलं आंदोलन.
सर, राणी आगसे बोलते. आमच्या रस्त्याचं 9 महिन्यांनी ओपनिंग झालेली आहे, पण अजून आमच्या रस्त्याचं काही कामच नाही सुरू केलं. आम्हाला इतका त्रास आहे, आमचे लेकरं 15-15 दिवसाला बिमार पडायले. आम्हाला खूपच त्रास आहे रोडासाठी. हे यांनी 9 दिवसाच, हे 9 महिन्याचंच हे केलं की नियोजन आम्ही 9 महिन्यातच हे 6 महिन्यातच करू, लेकिन आतापर्यंत काही झालं नाही. आमचं मोर्चा दोनदा गेलं, कलेक्टर ऑफिसला गेलं, नगर परिषदला गेलं, अजून यांनी काही नियोजन घेतलंच नाही. ह्यापर्यंत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आमचं लवकरात लवकर मंजुरी करायला पाहिजे या लोक.
कशा पद्धतीने आंदोलन केलं आज तुम्ही?
आंदोलन केलं की आमचा रस्ता रोक, आम्ही रस्ता बनवणं म्हणून.
रास्ता बनाओ.